जुन्या एसटीमध्ये एकच संकटकालीन दरवाजा आहे. दुर्दैवानं अपघात घडल्यास प्रवाशांना बाहेर पडण्यास तो अपुरा ठरतो. हीच बाब लक्षात घेऊन ताफ्यात नव्यानं दाखल होणाऱ्या प्रत्येक एसटीला दोन आपत्कालीन खिडक्या लावण्याचा निर्णय st महामंडळाने घेतलाय. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा निर्णय निश्चित यथायोग्य म्हणावा लागेल. मात्र सध्या अस्तित्वात असलेल्या आपत्कालीन खिडक्यांच्या स्थितीची तपासणी कोण करणार हाच प्रश्न आहे. महाड येथील दुर्घटना घडल्याच्या पार्श्वभूमीवर अकोल्यातील बसगाड्यांचे आपत्कालीन खिडक्यांची स्थिती जाणून घेण्यासाठी एक स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं. यामध्ये खिडक्या आणि दरवाजेच आफत ठरतील असंच उघडकीस आलं. महाराष्ट्रात दररोज हजारो st buses धावतात. सुरक्षित प्रवास म्हणून st बसकडे पाहिलं जातं. प्रवासादरम्यान दुर्दैवाने एखादी दुर्घटना घडल्यास प्रवाशांना वेळीच बाहेर पडता यावं याकरिता प्रत्येक बसला एक संकटकालीन दरवाजा असतो. या स्टिंग ऑपरेशन दरम्यान Lokmat चमूने नव्या व जुन्या बसस्थानकांसह दोन्ही आगारात उभ्या असलेल्या बसगाड्यांच्या आपत्कालीन खिडक्यांची उघडझाप होते की नाही याची चाचपणी केली. जुन्या बसगाड्यांचे संकटकालीन दरवाजे देखभाल व दुरुस्ती अभावी जाम असल्याचंच दिसून आलं. दुर्दैवानं अपघात घडल्यास ज्यांची अकारण कधीच उघडझाप होत नाही असे आपत्कालीन दरवाजे प्रवाशांकरिता आपत्कालीन ठरणार असल्याचं दिसतंय.